काशिराम वेचान पावरा हे शिरपूर तालुक्यातील एक प्रसिद्ध आणि प्रभावशाली सामाजिक कार्यकर्ता आणि नेते आहेत. काशिराम पावरा यांचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांच्या, ग्रामीण नागरिकांच्या आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठी लढा देणे आहे. त्यांचा सामाजिक, राजकीय आणि शेतकरी आंदोलनामध्ये महत्त्वाचा सहभाग आहे. काशिराम पावरा यांचे जीवन आणि कार्य. शेतकरी नेते काशिराम पावरा हे शिरपूर आणि आसपासच्या ग्रामीण भागातील शेतकऱ्यांचे एक मोठे समर्थक होते. त्यांनी अनेक वेळा शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, पाणी समस्या, जमीन वाद इत्यादी बाबींवर जोरदार आंदोलन केले आहे. त्यांचे कार्य शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी समर्पित आहे. सामाजिक कार्य. काशिराम पावरा हे समाजातील वंचित घटकांसाठी सतत काम करत असतात. आदिवासी आणि मागासवर्गीयांच्या हक्कांसाठी त्यांची आवाज उठवणे, तसेच ग्रामीण विकासासाठी त्यांनी अनेक योजनांचा पाठपुरावा केला आहे. राजकीय करिअर. काशिराम पावरा हे शिरपूर विधानसभा क्षेत्रातील प्रमुख राजकीय नेत्यांपैकी एक आहेत. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आणि शिरपूर विधानसभा निवडणुकीत उमेदवारी दिली. ते तिसऱ्या वेळेस निवडणुकीला उभे आहेत आणि स्थानिक लोकांमध्ये त्यांचा प्रचंड लोकप्रिय आधार आहे. विकास कार्य. काशिराम पावरा यांच्या नेतृत्वाखाली शिरपूर क्षेत्रात अनेक विकास कामे केली गेली आहेत. विशेषतः शेतकऱ्यांना अधिक पाणी, शाळा, रुग्णालये, रस्त्यांची उभारणी आणि इतर पायाभूत सुविधा त्यांच्या कार्यामुळे प्राप्त झाली आहेत. संघटनात्मक क्षमता. काशिराम पावरा यांची संघटनात्मक क्षमता देखील मजबूत आहे. त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून शिरपूरच्या ग्रामीण भागातील लोकांना एकत्र करून विविध आंदोलनं केली आहेत आणि समस्यांवर प्रभावी उपाय शोधले आहेत. निष्कर्ष. काशिराम वेचान पावरा हे शिरपूरमधील एक खंबीर नेता आणि कार्यकर्ता म्हणून ओळखले जातात. त्यांची शेतकरी आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठीची प्रेरणा, त्यांचे सामाजिक कार्य आणि लोकांसाठी केलेली निष्ठा यामुळे ते स्थानिक राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावत आहेत.